बेळगाव येथे मॅजिक पंधरा वर्षाखालील फुटबॉल लीगमध्ये युनायटेड स्कूलचे उपविजेतेपद. वीर पाटील आणि धीरज कुरबेट्टी सर्वोत्कृष्ट खेळाडू. दर्शन तरवाळने नोंदवले स्पर्धेत सर्वाधिक आठ गोल.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलनं बेळगाव इथं महिनाभर चाललेल्या मॅजिक पंधरा वर्षाखालील प्रीमियर फुटबॉल लीगमध्ये उपविजेतेपद पटकावून उल्लेखनीय कामगिरी केली. युनायटेडनं पाच विजय आणि एका बरोबरीसह सोळा गुणांची कमाई केली. संघाच्या गोलरक्षक वीर पाटील आणि मध्यरक्षक धीरज कुरबेट्टी यांना स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा बहुमान मिळाला, तर दर्शन तरवाळनं स्पर्धेत सर्वाधिक आठ गोल नोंदवण्याचा पराक्रम केला. बेळगाव येथील सेंट पॉल्स प्रशालेच्या टर्फ मैदानावर झालेल्या या स्पर्धेत नऊ संघ सहभागी झाले होते. पंधरा वर्षाखालील कुमार खेळाडूंना अधिक सामने खेळण्याची संधी मिळावी या उद्देशानं दर शनिवारी आणि रविवारी सामने घेण्यात आले. बेळगावमधील अव्वल शालेय आणि अकादमी संघांनी यात सहभाग घेतला. बलाढ्य सेंट पॉल्स संघानं बावीस गुणांसह विजेतेपद मिळवलं. मात्र संपूर्ण स्पर्धेत अपराजित असलेल्या सेंट पॉल्सला युनायटेड स्कूलनं शेवटच्या रंगतदार सामन्यात गोलशून्य बरोबरीत रोखण्याची किमया साधली. विशेष म्हणजे युनायटेडच्या संघात तेरा वर्षाखालील खेळाडूंचा अधिक भरणा असतानाही संघानं प्रभावी खेळ करत उपविजेतेपद खेचून आणलं. साखळी फेरीत युनायटेडनं बेळगावच्या दर्शन युनायटेड, मॅजिक स्पोर्टिंग अ आणि ब, K L E F C, C S R F या संघांचा पराभव केला. रेग एफ सी आणि बीटा एफ सी कडून दोन एक असा निसटता पराभव पत्करावा लागला. वीर पाटील, कार्तिक चव्हाण, दर्शन तरवाळ, धीरज कुरबेट्टी, आकाश पोवार, समर्थ पोवार, साहिल मुरारी, उत्कर्ष कांबळे, अनिस नागनुरे, सुमित पाटील, समर्थ शिंगाडे, वर्धन अनंतपुरे, प्रणित घोडके, सक्षम देसाई, सुमित पन्नोरी, सूरज पोवार, अभिषेक सासने, श्रीराज सरदेसाई, ओम चव्हाण यांनी संघाचं प्रतिनिधित्व केलं. संघाला प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांचं मार्गदर्शन तर संघ व्यवस्थापक सागर पोवार आणि आदर्श दळवी यांचं प्रोत्साहन लाभलं. अध्यक्ष सुरेश कोळकी आणि उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी खेळाडूंचं अभिनंदन केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.